ज्यांना काम करायला संधी दिली, ज्यांना जे पाहिजे ते दिलं. एक बाजार समितीचं तिकीट काय ना थांबायला सांगितलं तर लगेच ते साहेबांच्या निष्ठेवर आणि साहेबांच्या कार्यक्षमतेवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले. माझा आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने सवाल आहे, नामदार साहेब गेली अनेक वर्ष पवार साहेबांना दैवत मानत आलेत आणि आजही मानत आहेत, उद्याही मानत राहणार आहेत. हे काल परवापर्यंत आपणा सर्वांना सांगत होते का वळसे पाटील साहेब माझे दैवत आहेत. मला सांगा, आज हे वळसे पाटील साहेबांवर टीका करत असताना यांना कधी नामदार वळसे पाटील साहेबांनी काय काय दिलं आणि काय काय संधी दिली याची आठवण करून देण्याची गरज या निमित्ताने या ठिकाणी आहे. आपली परिस्थिती काय होती, आपली अवस्था काय होती, अशा अवस्थेमध्ये आपणाला आज भीमाशंकर कारखान्याचं चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं. 17 वर्ष संस्थेची गाडी, संस्थेचं डिझेल आणि संस्थेचा ड्रायव्हर दिला आणि सगळ्यात मोठे लाभार्थी म्हणून आज ते त्या ठिकाणी हे झाले. आणि ते आज लाभार्थी म्हणून जर आपणा कार्यकर्त्यांना किंवा आपल्यासारख्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांवर, नामदार साहेबांवर आणि नामदार साहेबांच्याच बाजूने लढणाऱ्या कार्यकर्त्यांना जर लाभार्थी म्हणत असतील तर माझा सवाल त्यांना आहे, 17 वर्ष तुम्ही फक्त इथून पुढे फिरून दाखवा स्वतःच्या खर्चाने, आम्ही म्हणन तेवढ्याची पैस तुमच्या संग आल्या ठिकाणी निश्चितपणे लावण्याचं काम करू. आपण साहेबांवर टीका करत असताना कधी तारतम्य पाळलं पाहिजे. हा तालुका नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा यापूर्वीचे सगळेच आमदार असतील, यांनी अतिशय सुसंस्कृतपणे त्या ठिकाणी सांभाळला. या तालुक्याला एक सुसंस्कृतपणाची गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. सगळ्या संस्थांना या ठिकाणी सुसंस्कृतपणाची परंपरा आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार या तालुक्यामध्ये चालू असताना या तालुक्यामध्ये दहशत निर्माण करायची, मी म्हणन तेच खरं, मीच कसा निष्ठावान आणि मीच कसा या तालुक्यासाठी योग्य आहे, हे आपली स्वतःच लाल करायचं काम जे आहे संपूर्ण तालुक्यामध्ये फिरून करण्याचं काम चालू आहे. स्वतःचेच JCB लावायचे आणि त्याच्यातूनच फुलं उगवायची आणि त्याच्यामधूनच म्हणायचं मला तालुक्यातील लोकांचा पाठिंबा आहे. तुम्हाला निश्चितपणे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याची प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कोण होता आणि कोण झाला हे निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी कळल्याशिवाय राहणार नाही. आणि ही अष्टविजयाची खूणबाट बांधण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण त्या ठिकाणी संस्थांचं नेतृत्व केलं. साहेब आज अनेक बाळासाहेब बेंडे सुद्धा कारखान्याचं चेअरमन म्हणून काम करतात. आज आमचे सचिनराव पानसरे बाजार समितीचं म्हणून सभापती म्हणून काम करतात. हे या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. तो ते जी अपेक्षा घेऊन आला असेल ती अपेक्षा पूर्ण करण्याचं काम करतात. बाजार समितीचं आणि भीमाशंकर कारखान्याचं चेअरमन म्हणून हे काम करत असताना त्या ठिकाणी चालणारी ठेकेदारी कोणी केली तुम्हाला सगळ्यांना माहीत नाही का? त्याचं कमिशन कोणी घेतलं आणि त्याच्यातून रोलर कोणचे आले तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे. आम्ही लाभार्थी आहेत. आम्ही कशाचे लाभार्थी आहेत? आम्ही वळसे पाटील साहेबांच्या प्रेमाचे लाभार्थी आहोत. गेले अनेक वर्ष आम्ही साहेबांसाठी काम केले, एक नाही दोन नाही.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, गेली 4 पिढ्या आम्ही वळसे पाटील कुटुंबासंग निष्ठावान राहिलो. कुठलं चेअरमन पद कुठं मागितलं नाही, कुठलं सभापती पद मागितलं नाही. पण ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडचण उभी राहिली, ज्या ज्या वेळेस वळसे पाटील साहेबांना कोणी चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या ठिकाणी छातीचा कोट केला आणि या तालुक्याचं नेतृत्व जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि या पुढच्या काळात सुद्धा आम्ही निश्चितपणे हे नेतृत्व जपण्याचं काम करू आणि ज्यांना मनातली स्वप्न आहेत त्यांचं आयुष्याचं भावी पण कायम ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतील. या ठिकाणी मला हा या निमित्ताने विश्वास द्यायचा आहे. या ठिकाणी लाभार्थी म्हणून आणि मलिदा गँग म्हणून जर तुम्ही आमच्यावर आरोप करणार असाल तर नागापूरच्या वाळूच्या ठेकेदारीपासून तर बाजार समितीच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जाहीरपणे बोलल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी आज जाहीरपणे सांगतो, या तालुका नामदार साहेबांनी जपत असताना कधी कोणाच्या फुटक्या कवडीला स्पर्श केला नाही, परंतु तुम्हाला साहेबांनी संधी दिल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी घाण केल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणाहून बाहेर पडला नाही. तुम्हाला तरी बाजार समितीला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला असाल तर तेव्हा साहेबांचा फोटो होता आणि तुम्ही प्रत्येक भाषणात सांगत होते का मी साहेबांना दैवत मानतो आणि आयुष्यभरात कधी साहेबांची साथ सोडणार नाही आणि साहेबांच्या विरोधात कधी निवडणूक लढणार नाही. ते शब्द, ती भाषणं तुम्ही एकदा काढा, आठवा आणि मग या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय घ्या. ही तालुका कधी वेडेपणाला भुलणारी नाही, ही तालुका कधी खोटेपणाला भुलणारी नाही. ह्या तालुका सातत्याने वळसे पाटील साहेबांच्या शांततेच्या, संयमाच्या, प्रेमाच्या विचाराबरोबर राहिलेला आहे आणि इथून पुढेही तो त्याच विचाराच्या बरोबरीने राहील याचा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्ही कितीही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही कितीही दादागिरी करा, तुम्ही कितीही भाड्याने गुंड आणा, परंतु आमचा सामान्य कार्यकर्ता तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही मी या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपण सर्वजण या मेळाव्याच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. आपणाला या ठिकाणाहून एक शपथ घेऊन जायचं आहे का काहीही झालं तरी चालन, ही निवडणूक आपल्याला सामान्य कार्यकर्त्यांना हातामध्ये घ्यायची आणि या निवडणुकीमध्ये साहेबांना 75,000 मतापेक्षा जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. कारण खऱ्या अर्थाने ही आता लढाई चालू झालेली आहे, सत्य आणि असत्याची लढाई आहे. ज्यांनी संधी दिली, ज्यांनी लहानाचं मोठं केलं, ज्यांनी हाताला धरून तालुका फिरवला, ज्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये नेतृत्वाची संधी दिली, नवे नवे तर मी जर नसेल तर तुम्हीच मंत्री म्हणून अधिकार दिले, एवढे अधिकार देऊन सुद्धा जर तुम्ही त्या ठिकाणी साहेबांना चॅलेंज करण्याचा प्रयत्न करत असाल तर आमची सामान्य जनता या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही, एवढं तुम्ही लक्षितपणे लक्षात राहू द्या. या तालुक्याने अनेक कामं बघितली आहेत, सामान्य तालुक्याच्या लोकांसाठी अनेक कामं साहेबांनी केली. आणि माझी तुम्हाला या ठिकाणी सर्वांनी छातीला हात लावून विचारा, नामदार वळसे पाटील साहेबांसारखा शांत, संयमी आणि प्रामाणिक नेता या तालुक्याला परत मिळेल का? मिळेल का परत असा नेता? आणि मग आपल्याला हे जर नेतृत्व जपायचं असेल तर ही निवडणूक आपल्याला हातामध्ये घ्यावी लागेल. आणि ही निवडणूक हातामध्ये घेत असताना या निवडणुकीमध्ये आपल्याला अत्यंत जबाबदारीने काम करून चांगल्या मताधिक्याने नामदार वळसे पाटील साहेबांना पुन्हा एकदा या राज्याचं नेतृत्व करायला पाठवावं लागेल. आणि ही जबाबदारी आपण सर्वजण आज या ठिकाणी घेऊन बाहेर पडावं आणि साहेबांच्या अष्टविजयासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं अशी आपणा सर्वांना मी विनंती करतो. साहेब आपण आलात, आपलं सर्वांचं आंबेगाव तालुक्याच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि तुम्ही निश्चित राहा, किती आले आणि किती गेले तर आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त वळसे पाटील साहेबांचंच नाव चालणार याची ग्वाही या निमित्ताने देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.